दिनांक चार एप्रिल रोजी पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा अमरावती शहर येथे अवैध दारू विक्री करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशावरून पोलीस उपायुक्त व सहाय्यक पोलीस आयुक्त फ्रेजरपुरा विभाग अमरावती शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व डीबी पथक यांच्या कर्मचारी अवैधरित्या गावठी दारू विक्री करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यात आली. पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरून पारधीबेडा भारतनगर वडाळी परिसरात तसेच पारधीबेडा राजुरा अमरावती येथे दारूबंदी कायदा अन्वये रेड करून एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा प्रोव्हिजनल माल व साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. राजुरा पारधीबेडा येथे जाऊन पाहणी केली असता तेथे राहणारी मितोरी अनिल पवार वय वर्ष सत्तेचाळीस वर्ष हिचे राहते घरातून एकूण चौदा ड्रम मोहाचा सळवा गावठी हातभट्टी दारू गाळण्याकरिता उपयोगी येणारा किंमत अंदाजे छप्पन हजार रुपयांचा प्रोव्हिजनल माल व साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. तसेच भारतनगर पारधीबेडा वडाळी अमरावती येथे जाऊन पाहणी केली असता तेथे राहणारी साधना पहलवान भोसले हिचे घरातून दारू गाळण्याकरिता लागलेली रनिंग भट्टी व दारू गाळण्याकरिता साठवून ठेवलेला मोहाचा माच सळव्याने भरलेल्या एकूण नऊ ड्राम्स व गावठी दारू भट्टीची दारू गाळण्याकरिता उपयोगी येणारे साहित्य असा एकूण सत्तेचाळीस हजार रुपयांचा प्रोव्हिजनल माल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजुमल, डीबी पथक प्रमुख जमादार योगेश श्रीवास, सुनील सोळंके, श्रीकांत खडसे, हरी चौधरी, महेंद्र वलके, हरीश बुंदेले, रज्जाक शेकुवारे, पोलीस कॉन्स्टेबल धनराज ठाकूर, सागर पंडित, विनोद काटकर, महिला कर्मचारी पौर्णिमा कुंभलकर, शीतल चव्हाण तसेच आर सी पी पथकमधील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. Vidarbha news bureau, Amravati.